हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर इथे सगळी सकाळची माझी कामं आवरलेली होती, भांडे वगैरे, आणि आज कपडे खूप सारे होते. जरा ऊन पडलं तर त्यामुळे थोडेसे बेडशीट वगैरे सगळं जे होतं मोठं मोठं कार्पेट वगैरे धुवून घेतलं आणि मग ह्याच्यातच बराचसाच वेळ गेला. नंतर आता इथे संध्याकाळची तयारी चालू आहे माझी. तर आता चहा घेतला पहिलं सुरुवातीला माझ्यासाठी, आणि आता लगेच भात आणि वरण बनवून घेणार आहे आधी, कारण मला अजून देवपूजा नाही की झालेली सकाळपासून. एकतर कपडे भांडी जास्त होते अजून, त्याच्यातच वेळ गेला जास्त, त्यामुळं मग बाकीची कामं करण्यात देव देवपूजा क केलीच नाही. आणि परी वगैरे असली की करूच देत नाही, त्यामुळं मग ती देवपूजा नेमकी तशीच राहिली. तर आता इथं वरणासाठी डाळ वगैरे शिजत ठेवते, लगेच आता तांदूळ निवडून घेते आणि मग तांदूळ आणि सॉरी भात आणि वरण बनवून घेते. भांडी वगैरे सकाळची घासलेली होती तर ते पटकन लावून घे घेते आधी. तर सगळं थोडंसं काम ॲडजस्टमेंट करत करावे लागतं, संध्याकाळची असो किंवा सकाळची असो. आणि हल्ली सकाळचं रुटीन मला शेअर करता येत नाही, कारण मग विहीला वगैरे सोडायचं, त्याच्यातच ते रुटीन बरंचसं मध्ये स्किप होऊन जातं. मग थोडंफार सकाळची भाजी चपाती तर बनवते आणि त्याच्यानंतर तिला सोडून येते आणि मग थोडंसं विस्कळतं रुटीन, मग त्यामुळं मग ते शेअर नाही केलं. तर यांचा फोन आलेला मला, यांचा लहान भाऊ येणार आहे सोबत त्यांच्या, तर त्यांच्यासाठी काहीतरी नाश्ता बनव म्हणून. तर मग आता मग काय बनवायचं म्हणून मग इथं मी ढोकळा बनवायचं ठरवलं. तर याच्यामध्ये पाऊण पाऊण चमचा असं व्यवस्थित लिंब थोडंसं जास्तच घेतलं, लिंबूसत्व घेतलं आणि थोडीशी साखर घेतली आणि ते आता मिक्स करायला ठेवले. तोपर्यंत लगेच ढोकळ्याचं पीठ ढोकळ्यासाठी पीठ पण घेणार आहे. तर मागच्या वेळी मी बनवलं होतं तर त्याच्यात थोडंसं असं वरवरच घेतलं होतं पीठ दीड वाटी मोजून, आणि यावेळी थोडंसं व्यवस्थित असं थोडंसं एकदम नकळत असं प्रेस करून घेतलं बरोबर दीड वाटे, कारण क्वांटिटी जी आहे तर ती व्यवस्थित यावी यासाठी. तर व्यवस्थित दीड वाटीचं आता प्रमाण बसलं आहे माझं. दीड वाटी घेऊन मग लिंबूसत्व पाऊण चमचा घ्यायचं, ते थोडं इथं चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद आणि एक स्पून किंवा दीड स्पून असं तेल टाकून मग थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं हे पीठ. तर हळद जास्त ज्यांचा लाल ढोकळा वगैरे होत असेल तर त्यांनी हळद नसती नाही टाकली तरी चालेल. पण आता दोन वेळ मी बनवला तर ढोकळा, त्यामुळं दोन तीन म्हणजे याच्या आधी दोन तीन वेळ ट्राय केलं होतं पण तो जमलाच नव्हता, मी सांगितलेलंच होतं आधी. आणि लास्ट टाईमला जेव्हा बीटर यूज करून ट्राय केला तर तेव्हा व्यवस्थित परफेक्ट आलं. तर आता ही बीटर you use करूनच करणार आहे. तर व्यवस्थित आधी ह्याच्यातल्या गाठी वगैरे सगळे फिटून घेतल्या, थोडंसं एक चार पाच मिनटं व्यवस्थित हलवायला लागतं, मिक्स करून मिक्स करून घ्यायचं एकत्र. आणि ते पीठ मग पंधरा मिनटं भिजण्यासाठी ठेवलं. तोपर्यंत लगेच इकडं मग भात लावायचंच होतं, तर त्यासाठी तांदूळ वगैरे निवडून घेतले.
वरण भात फो फोडणीला देऊन झाला आणि आता इथं देवपूजा करावी म्हटलं तर परी तर आधीच येऊन बसलेली, त्यामुळं तर काही शक्य नाही झालं. मग शेवटी इथं गणपती बाप्पांची आधी पूजा केली, आरती वगैरे लावून घेतली आणि मग आतली पूजा जी होती ती ती तशीच नंतर करू म्हणून ठेवून दिली, कारण मी हिचीच पप्पा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मग काही कामं करता येत नाही संध्याकाळी, असं होतं. आणि पूर्ण देवाच्या मूर्त्या वगैरे सगळ्या खाली घेऊन टाकते परी. तर आता मी उंबरठा पण आधी करून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी हळद, चंदन पावडर घेतली, थोडंसं गोमूत्र आणि एकदम थोडंसं पाणी घ्यायचं. पाणी थोडं थोडंच घ्यायचं, नाही तर मग एकदम जास्त पडलं तर पातळ होऊ शकतं. स्पूननी पण घेतला तरी चालेल, पण मी हातानेच लावते नेहमी. आणि आता आधी उंबरठा पाण्याने असं स्वच्छ करून घेतला आणि मग लगेच आता हळदीचं लेपन जे आहे तर ते करून घ्यायचं वरून स तिन्ही बाजूला, आतल्या वरच्या आणि बाहेरच्या. त्याच्यानंतर हळदी कुंकू लावते मी. आणि आता मग आज रांगोळी पण काढून घेते. रांगोळी टाईम असला तर काढते, नसेल तर मग नाही काढत मी, पण आज आता रांगोळी पण काढून घेते. बाहेरचं उंबरठा लेपन होईपर्यंत चांगले पंधरा वीस मिनटं गेला इकडं तिकडं टाईम रांगोळी वगैरे काढण्यात. आणि आता लगेच इथं बीटर यूज करून आधी पीठ जे होतं तर ते मिक्स करून घेते. आणि आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि हे जे ढोकळा पात्र आहे त्याला तेल पण लावून घेतलेलं होतं. आणि आता पीठ सगळं ह्याच्यात ओतून घेतलं आहे आणि पीठ फुलल्यानंतरच समजते की आपला ढोकळा नीट येणार आहे की नाही. आणि आता याला थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे काही बबल्स वगैरे राहिले असतील तर ते निघून जातात. आणि आता लगेच पाणी आधीच गरम करायला ठेवायचं, पण पाणी जर गरम नसेल तर लगेच फुगणार नाही ढोकळा, त्यामुळं. आणि एक वेळ ठेवला की जोपर्यंत पंधरा मिनटं होत नाही तोपर्यंत तरी झाकण काढायचंच नाही. तर आता हे आले होते, यांच्यासाठी दोघांसाठी चहा वगैरे ठेवला होता मी, तर आता त्यांना चहा देते. चहा वगैरे देऊन मग इथं परत आणि देवपूजेचं देवपूजा करायला घेतली. आणि असं होतं देवपूजा करताना, पण आज मंगळवार होता त्यामुळे आज मला काही करून देवपूजा करायचीच होती. उंबरठा लेपन तर छान झालं. मंगळवार आणि शुक्रवार किंवा कधी मग सण वगैरे असलं, पौर्णिमा वगैरे चतुर्थी, तर त्या दिवशी शक्यतो मी ट्राय करते. नाही जमलं तर मग नाहीच, पण प्रयत्न तर करते पूर्ण सगळी पूजा करायचा.
आता ढोकळ्यासाठी इथं वरून पाणी टाकायचं आहे, तर त्यासाठी आता इथं साखर घेतली आहे. तर साखर मी थोडी जास्त टाकते कारण आम्हाला गोड आवडतो त्यामुळं. तर इथं तीन स्पून व्यव व्यवस्थित साखर टाकून घेतली आणि याच्यात थोडासा लिंबाचा रस पण ॲड केला मी, तो दाखवायचा राहिला. आणि आता ढो ढोकळा थोडासा थंड झाला आहे तोपर्यंतच मी उलटवून घेतला, कारण त्यांना जायचं होतं भाऊजींना, त्यामुळे द्यायचं होता पटकन. तर थोडा थंड झाला असता तर तो पूर्ण व्यवस्थित निघाला असता. तर लगेच आता इथं तडका देऊन घेते. आणि मला असं वाटतं आहे की दोन वेळी मी जर तडका दिला तर तडका थोडासा असा माझा चुकतो आहे किंवा नीट बसत नाही असं वाटलं तरी एवढा पण काही खराब नाही आहे, पण अजून छान असा तडका असा बसायला पाहिजे होता. तर तडका वगैरे दिल्यानंतर लगेच आधी आधी कट करून घ्यायला पाहिजे होतं ढोकळा, तर मी नंतर ढोकळा कट करून घेतला आणि नंतर त्याच्यावरून जे पाणी साखरेचं आणि लिंबाचं पाणी होतं तर ते वरून टाकून घेतलं आणि मग लगेच जो तडका होता तर तो आपला सगळीकडून असा पसरवून घेतला. तर याच्यासाठी चटणी वगैरे ढोकळ्यासाठी मी तर बनवत नाही कारण आम्हाला चटणी नाही आवडत, पण भाऊजींसाठी म्हणून मग थोडासा सॉस दिलेला आणि पूर्ण असा कोरडाच खायला ढोकळा छान वाटतो मला तर, आणि मिस्टरांना पण तसंच आवडतं, त्यामुळे आम्ही चटणी नाही बनवत. नाश्ता वगैरे सगळ्यांना दिला त्यांना आणि मग मी थोडंसं माझं ग्रंथवाचन होतं तर ते करून घेतलं आणि त्याच्यानंतर इथं चार पीस उरलेले होते ढोकळ्याचे तर ते मी खाऊन घेतले परत. आणि भूक पण नव्हती, त्यांनाही नव्हती कारण त्यांनी पण ढोकळा खाल्लेला, मलाही नव्हती. मग भात तर होतं, भात वरण, पण भात वरण खायची इच्छा नव्हती मला, तर मग म्हणून मी इथं थोडीशी मॅगी बनवायची ठरवली, कारण खूप दिवस झालं मला मॅगी खायची होती पण दिवसाचं काय बनवायलाच होत नाही. मग आता म्हटलं जास्त भूक पण नाही, त्यामुळं मग मी इथं मॅगी बनवली. आणि माझी नेहमीचीच मॅगीची recipe, ह्याच्यात मी बटाटाच टाकते आणि थोडासा मसाला टाकून असं तेलात फ्राय करून घेतल्यानंतर पाणी टाकायचं आणि पाणी उकळलं की मग ह्याच्यात मॅगी टाकायची.
तर आता याच्यात तोपर्यंत मसाले जे होते तर ते बऱ्यापैकी संपले होते, हळद आणि मोहरी तर ती काढून घेतली याच्यामध्ये. मॅगी झाल्यानंतर मग छान अशी सगळ्यांनी मग खाल्ली. विहीला पण आवडते आणि मी तर सांगितलं मला पण आवडतेच. तर काय होतं, रूमवर जे राहणारे स्पेशली बाहेर शेकणारे असतात त्यांना तर मॅगी फेवरेट असते त्यांची, कारण तीच वेळप्रसंगी उपयोगी ठरते, त्यामुळे ती खायची सवय लागलेलीच असते. तर तसंच आहे माझंही, त्यामुळे थोडीशी सवय जास्त लागली मला, त्यामुळे मी ॲटलिस्ट पंधरा दिवसातून तर बनवतेच किंवा महिन्यातून. तर आता इथं मी पण खाली खायला घेतली, विहीला पण थोडी दिली आणि छान आम्ही मॅगी एन्जॉय केली. त्याच्यानंतर भांडे वगैरे सगळे घासून घेतले आणि बराचसाच वेळ आज लवकर आवरलं होतं, त्यामुळे भांडे वगैरे पण सुकले होते थोडे, तर मग आताच लावून टाकले भांडे सगळे. आणि आजचा जर व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि आज कदाचित दोन व्लॉग येतील, कारण हा परवाचा व्लॉग होता, एडिट केला नव्हता, त्यामुळे आज येतोय. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला